नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस कसा गेलाय बघायचा आहे, बघायचा आहे, दाखव चला.
आयुष्यात प्रत्येक गोष्ट न मिळवायची नसते, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. कारण सगळं हातात धरायच्या नादात आपण नकळत स्वतःला गमावतो. आयुष्य प्रत्येक वेळी सांगतं, समजावतं, सगळं आपल्या वाट्याला येणार नाही आणि जे आलं नाही त्यावर रडण्यात वेळ वाया गेला तर जे आलंय तेही हातून निसटून जाणार. काही नाती, स्वप्न, माणसं आपल्यासाठी नसतात हे मान्य करायला वेळ लागतो, पण एकदा का मान्य केलं की मग काही गोष्टी ना आयुष्यामध्ये सोप्या होतात. प्रत्येक वेळी खरं समाधान मिळवण्यात नाही तर जे काही नाती असतात ते न स्वीकारण्यात आहे. कारण कधी कधी आयुष्यामध्ये हरणंही माणसाला जिंकवतं आणि सोडून देणं म्हणजे थेट आयुष्याचा शेवट नाही तर स्वतःकडे परत येण्याची सुरुवात असते. बाकी आयुष्य आपल्याला हरवायला नाही तर घडवायला येतं. फक्त आपण ओळखायचं असतं आणि कोणत्या क्षणात काय शिकायचं हे आपल्या हातात असतं. तर आपल्या आयुष्यामध्ये ना कधीकधी काही जी नाती असतात जे आपल्यासाठी खूप खास असतात आणि ती नाती आपल्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत राहत नाहीत आणि ती नाती आपल्या आयुष्यातून गेल्यानंतर ना आपल्याला फार सगळ्या गोष्टी संपल्यासारखं वाटतं. पण देवाने आपल्या आयुष्यामध्ये यापेक्षाही काहीतरी चांगलं लिहिलेलं असेल या गोष्टींवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. कारण तो ईश्वर आपल्याला जन्माला घालतो आणि आपल्या सगळ्या गोष्टी बघतो, तर तो आपल्यावर अन्याय करणार नाही.
नमस्कार, मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे नवीन घरामध्ये आणि जरा त्या दिवशी तर आम्ही सगळी स्वच्छता करून गेलोच, पण आज परत स्वच्छता करायसाठी आलेलो आहोत. आणि आज छान पोर्च वगैरे सगळं क्लीन वगैरे करणार आहे, ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि जसं मी आधी सांगितलं की दिवाळी म्हटलं ना की घरामध्ये जेवढेही मेंबर असले तेवढे कमीच वाटतात, तर त्यामुळे आज आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत आणि छानपैकी मस्त स्वच्छ परत घर करायचं आहे. कारण घरामध्ये कोणी राहिलं नाही ना तर घर एवढ्या लवकर खराब होतं. तुम्ही कितीही दरवाजे लावून जा किंवा खिडक्या बंद करून व्यवस्थित त्याला पडदे वगैरे सगळं झाकून जा, पण ते कुठनं एवढं परत धूळ येतं ना ते कळतच नाही. तर परत घरामध्ये एवढी धूळ झालेली आहे. तर आता सगळेजण मस्त कामाला लागलेले आहेत. तिकडे आई, बाबा, शिव, मोंटई छानपैकी हा छोटा शिव बघा त्याची करामत कसं छानपैकी मस्त तो स्टँड जोडत आहे चप्पलचं. आणि दाखवते तुम्हाला थोडं जवळून. आणि आता मी पण छानपैकी पोर्च क्लीन करते कारण तो जरा गंध झालेला आहे. तर चला गप्पा कमी आणि कामाला वळूया.
तर या ठिकाणी हे दोघंही फार कामामध्ये व्यस्त आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा जो पोर्च आहे ना यावरती मस्तपैकी मी पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्फचं पाणी टाकून सगळं एकदम चकचकीत हे खराट्याने घासून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जे डाग आहेत ना याच्यावरती थोडंसं ॲसिड टाकलं आणि ही जी पोर्च आहे ही सगळी क्लीन करून घेतली, कारण याच्यावरती ना सिमेंटचे डाग आहेत आणि ते सिमेंटचे डाग ना निघत नाही, ते आपण कितीही खसाखसा घासले <laughs> तरीही हात जातील पण डाग निघतील नाही अशी याची परिस्थिती झालेली आहे. आणि ही जी टाईल्स आहे ना ही थोडीशी म्हणजे याच्यावरती डाग पडले ना की लगेच दिसतात, त्यामुळे ही कितीही घासा आणि कितीही क्लीन केल्यानंतर थोडासाही याच्यावरती डाग असला की तो लगेच दिसतो. तर या ठिकाणी मस्त मी हे जसं जमेल तसं एकदम खसाखस एकदम <laughs> घासून घेतलं. आणि तुम्ही साईडला बघू शकता तिथे दोन कुंड्या आहेत आणि तिथे मी मस्त मनी प्लांट लावलेले आहेत आणि त्याला मी त्या मनी प्लांटला ना छानपैकी आज पाणी घातलं, स्वच्छ धुवून काढला. कारण आपण जेव्हा झाडांवरती पाणी शिंपडतो ना तर जेव्हा त्यांची अंघोळ होते तर ती झाडं पण हसतात आणि त्याच्यामुळे ती वाढतात पण मस्त सुंदर आणि दिसायला पण छान दिसतात. तर आज मस्त या दोन कुंड्या छानपैकी स्वच्छ करून पण घेतल्या, त्यांना पण मस्त समोरून असं घासून घेतलं त्या कुंड्यांना आणि त्या मनी प्लांटला सुद्धा घासून घेतलं. आपण म्हणतो दिसायला कामं किती कमी दिसतात ना, असं वाटतं की काय एवढं दोन मिनटात होऊन जाईल सगळं घासून, पण नाही, जेव्हा आपण काम करायला घेतो ना हाती तेव्हा फार वेळ लागतो त्याला. आणि या ठिकाणी ना ह्या ज्या पायऱ्या आहेत तर याच्यावरती थोडासा विटकरी कलर आहे आणि या विटकरी कलरवरती ना थोडीशी पण धूळ जमली की लगेच दिसून येते. त्यामुळे ते म्हणतात ना की कलर कॉम्बिनेशन करताना आपण थोडासा पण पुढचा खरंच विचार करायला हवा, कारण काही गोष्टी दिसतात छान, कलर कॉम्बिनेशन पण मस्त वाटतं, पण त्या गोष्टी ना ठेवायला खूप मेहनत लागते. आणि हे जे असे डार्क कलर असतात ना, ह्या डार्क कलरवरती, या गडद रंगावरती ना थोडीशी ही धूळ किंवा काही डाग असेल तर ते लगेच दिसतात. त्यामुळे मग असं वाटतं की अरे ह्या ज्या गृहिणी आहेत घरची, ही जी गृहिणी आहे ही काम करत नसेल का? पण तसं नाही. ह्या गोष्टी तुम्ही रोजही केल्या तरी कमीच आहेत, कारण हे कलर कॉम्बिनेशनच थोडं तसं आहे. आणि ही काही परिस्थिती आमच्याच घरची नाही, ही सगळ्या गृहिणींच्या घरची परिस्थिती आहे. तर अशा ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या पण मस्त स्वच्छपैकी पाण्याने धुवून घेतल्या. आधी त्याच्यावरती पाणी टाकलं आणि मग नंतर खराट्याने त्या मस्त एकदम लाईट हाताने, म्हणजे थोडंसं जास्त जोर न देता स्वच्छ धुवून घेतल्यात. आणि ते झाल्यानंतर इतकं मस्त वाटत होत्या ना त्या पायऱ्या. आणि हे झाल्यानंतर हे जे गेट आहे ना काळ्या कलरचं, याला पण सर्फच्या पाण्याने आधी आधी त्याच्यावरती पाणी शिंपडलं आणि सर्फच्या पाण्याने नंतर स्वच्छ असं घासून घेतलं ते हलक्या हाताने आणि नंतर मग परत पाणी शिंपडलं, कारण काळा कलर असल्यामुळे त्याच्यावरती पण लगेच डाग दिसतात. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि हे धुतल्यानंतर त्याची अंघोळ झाल्यानंतर इतकं चकचकीत दिसत होतं ना, तर त्यामुळे तुम्ही बघू शकता की आणि <laughs> या हे जे गेट आहे ना आमचं, याला एवढी ताकद लावावं लागते ना उघडण्यासाठी, बंद करण्यासाठी, तर माझ्याच्याने तर ती हलत पण नाही. असं थो थोडंसं ते जरा जास्त हार्ड झालेलं आहे, कारण त्याचा वापर नाही आहे त्यामुळे. आणि अंगणामध्ये इथे छान बाबांनी गिट्टी आणून टाकलेली आहे आणि त्या गिट्टीवरती पण मी मस्तपैकी पाणी शिंपडलं, कारण असं म्हणतात ना की घराचे जी आपण म्हणजे घरात जाण्याच्या आधी अंगणावरून आपल्या घराची दशा कळते. तर राहायला आम्ही इथे नाही आहे. आणि ही चिमुरडी आहे ना ही बाजूची, ती शेजारीच आहे, पाहुणी आलेली होती, ती अशी बघत होती ना छान. माझी <laughs> तिच्याकडे दोन तीन वेळ नजर केली, पण नंतर मी तिला असं बघायचा प्रयत्न केला, नंतर ती आतमध्ये <laughs> निघून गेली. तर तिला पण वाटलं होतं अरे इतके दिवस आम्हाला हे दिसले नाहीत आणि आज अचानक कसे आले. तर असं मस्तपैकी हे सगळं धुवून घेतलं, क्लीन केलं. आणि मग जरा काम झाल्यानंतर जरा पोटोबाकडे बघावं लागलं. घरून आम्ही मस्त चपात्या करून घेऊन गेलो होतो आणि त्यानंतर बाबांनी इथे मस्त भाज्या आणल्यात आणि मसाला पापड असं करून आम्ही छानपैकी जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर जरा तर या ठिकाणी ना माझा आणि ताईची थोडी किचकिच झाली आमची, त्यामुळे आमची ताईला जरा रुसवा फुगवा आला. मी तिला एवढा आवाज देत होता आणि एवढी आवाज देत होती ना मी तिला, ताई ताई. शेवटी हा जो शिव आहे ना, ज्याची मी मावशी आहे, <laughs> तर त्याला मी म्हटलं शिव आईला आवाज दे. पण आमची मोनू ताईनं जरा टुम अशी फुगलेली होती, त्यामुळे तिचा मूड चांगला करण्यासाठी आणि बाजूलाच आमच्या आईसाहेब मस्त स्थानपन्न झालेल्या होत्या. <laughs> तर असं करत मजा करत करत मस्त आम्ही घरी आलो. आणि जसं घरी आलो तसा एवढा धोधो पाऊस होता ना की बाप रे बाप. आज हे वातावरण कसं होतं ना, सकाळी पण थोडं पावसाचं वातावरण होतंच, पण मग असा धोधो पाऊस पडला ना नंतर. आणि ही लायटिंग पण बघू शकता, हवेनी परत खाली आली. अ, त्या दिवशी पण जेव्हा लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी पण असंच झालं होतं आणि ती परत लावली होती जागेवरती. आणि असा आजचा दिवस गेला. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.